Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
धैर्यशील मोहिते पाटील यांची नाट्य संमेलनाच्या संपर्क कार्यालयास सदिच्छा भेट. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद अकलूज शाखेचे अध्यक्ष धैर्यशील मोहिते पाटील यांनी 100व्या नाट्य संमेलनाच्या संपर्क कार्यालयाला सदिच्छा भेट दिली. सोलापूरमध्ये 100वे अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन होणार आहे. या नाट्य संमेलनाची जय्यत तयारी सुरू आहे. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेने सोलापूरला 100वे नाट्यसंमेलन करण्याचा मान दिला आहे. हा सोलापूर येथील नाट्य परिषदेच्या सर्व शाखांनी आजतागायत केलेल्या कार्याचा गौरव आहे. सोलापूरचे नाट्यकला क्षेत्रातील योगदान उल्लेखनीय आहे. सोलापूरची नाट्य चळवळ गतिमान होण्यासाठी सोलापूरच्या रंगकर्मींनी मनापासून प्रयत्न केले आहेत, असे गौरवोद्गार त्यांनी काढले. नाट्य संमेलनास सर्वतोपरी सहकार्य करण्याचे आश्वासन त्यांनी याप्रसंगी दिले. तसेच सैराट फेम सुप्रसिद्ध अभिनेत्री आर्ची उर्फ रिंकू राजगुरू हिलाही नाट्यदिंडीत सहभागी होण्यासाठी कळविणार असल्याचे त्यांनी सांगितले. याप्रसंगी नाट्यसंमेलनाचे कोषाध्यक्ष दिलीप कोरके, कार्यालय प्रमुख जयप्रकाश कुलकर्णी, समन्वयक कृष्णा हिरेमठ, समन्वयक डॉक्टर रणजित गायकवाड आदी उपस्थित होते.
शतक महोत्सवी विभागीय नाट्यसंमेलनाला पहिल्यांदा मी अकलूज नाट्य परिषद शाखेच्या वतीनं शुभेच्छा देतो. सोलापूर जिल्हावासीय व शहरवासियांना एक मोठी पर्वणी या माध्यमातून मिळत आहे. या कालावधीमध्ये बालनाट्य स्पर्धा, त्याच पद्धतीनं व्यावसायिक नाटक तसेच प्रायोगिक नाटकांची पर्वणी जिल्हावासियांना उपलब्ध होणार आहे आणि बऱ्याच वर्षांनी असा एक मोठा उपक्रम आपल्या जिल्ह्यामध्ये पार पडतो आहे. तर सर्व नाट्यरसिकांनी यामध्ये सहभाग नोंदवावा, तसेच बालनाट्य स्पर्धेसाठी सुद्धा मोठ्या प्रमाणावर सहभाग नोंदवावा अशी मी सर्वांना विनंती करतो आणि त्याच पद्धतीनं शुभेच्छाही देतो सगळ्यांना की हा महोत्सव एक चांगल्या पद्धतीनं आणि उत्साहाच्या पद्धतीनं साजरा व्हावा.